तर नमस्कार मित्रांनो, एक छोटीशी अपडेट होती. तर बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना माहिती नसतं की VK number काय असतं, त्यानंतर कोणत्या पोर्टलला जाऊन आपण पेमेंट स्टेटस चेक करू शकतो. कारण की आपण बघू, यावर्षी तर खूपच शेतकऱ्यांचा हाल झाले, नुकसान झाली. त्याकरता महाराष्ट्र गव्हर्नमेंटने जे काही अनुदान होतं तर ते अनुदान आता DBTच्या मार्फत आपल्याला जमा करण्यात येत आहे. तर त्यासाठी तर आपल्याला KYC करायला लावलेली आहे. त्यासाठी प्रत्येक महाराष्ट्रातील जे गावं आहेत यांच्या गावांसाठी अनुदान डिस्ट्रीब्यूट केले गेलेले आहे. तर त्याचं आपण VK number काय असतो, तो VK number म्हणजे एक विशिष्ट क्रमांक असतो. जसं आपण क्रॉप इन्शुरन्ससाठी आपण जेव्हा इन्शुरन्स काढतो, इन्शुरन्स काढल्यानंतर आपण आपल्याला तो एक डॉकेट नंबर दिला जातो. तो डॉकेट नंबर आपण तिथं क्लेम केल्यानंतर आपल्याला एक डॉकेट नंबर मिळतो. तो डॉकेट नंबर म्हणजेच विशिष्ट क्रमांक असतो. तर त्यानुसार आपल्याला पेमेंट मिळत असतं. तर आता तुम्ही बघू शकता हा VK number आहे डिस्प्लेवर, 2526 RN RH वगैरे XYZ असा बऱ्याच आकडी हा नंबर असतो, याला VK number म्हणतात. इकडे तुम्ही बघू शकता हे गावाचे नाव आहे, त्यानंतर हे शेतकऱ्याचे नाव आहेत आणि अमाऊंट दाखवते आणि अकाउंट नंबर आहे. तर ते आपण चेक कसं करायचं, KYC करायची गरज कोणाला आहे कोणाला नाही आहे. तर मग ज्या शेतकऱ्यांनी फार्मर ID काढलेले आहेत त्यांना तर काही करायची गरज नाही आहे, त्यांना डायरेक्ट DBT मार्फत त्यांना अनुदान मिळणार आहे. आणि ज्यांनी काढलेले नाही आहे फार्मर ID अजूनही त्यांना KYC करण्याची गरज आहे. तर KYC करत असताना तुम्ही CSC सेंटरवर जाऊन ती KYC करू शकता. ही KYC केल्यानंतरच लवकरच आपले अनुदान खात्यात जमा होईल. तर हा आपण चेक कसं करायचं VK नंबरने, त्यासाठी एक वेबसाईट आहे. वेबसाईटचं नाव आहे mh.disastermanagement.mahit.org.in.
बघू शकता तुम्ही ms.disastermanagement.mahit.org या ठिकाणी आपण हा VK number टाकून हे VK नंबरचे जे याद्या आहेत तुम्हाला त्या संबंधित तलाठी, कृषी सहाय्यक वगैरे यांच्याकडून मिळू शकतात. आपण रँडमली एक कोणता तरी VK number आपण एक XYZ व्यक्तीचा घेऊ आणि इथे जाऊन चेक करू टाकून, तर इथे तुम्हाला दिसेल स्टेटस eKYC pending. आता हळूहळू अनुदान डिस्ट्रीब्यूट होण्यास सुरुवात झालेली आहे. मे बी अल्फाबेट वाईज गावाचे जे नावं असतात ABCDEFGHIJKLM alphabet wise जे डिस्ट्रीब्यूट तहसील कार्यालयातून डिस्ट्रीब्युशन व्हायला सुरुवात झालेली आहे. तर मग तुम्ही असं चेक करू शकता, तुमचं नाव वगैरे बघून घ्यायचे. ही एक छोटीशी अनाऊन्समेंट होती. अशाच व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या चॅनलला ट्यून करून राहा. धन्यवाद.